शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मेळाव्यामध्ये Aditya Thackeray यांनी मतचोरी संदर्भामध्ये सादरीकरण केले. यावेळी त्यांनी वरळी विधानसभा मतदारसंघातील मतदारांची आकडेवारी तसंच मतदार यादीतील घोळ नजरेस आणून दिलेला आहे. गेल्या वर्षी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान वरळी मतदारसंघामध्ये तब्बल 16,000 मतदार वाढल्याकडे त्यांनी लक्ष वेधलेलं आहे. तसंच सुमारे 20,000 मतदारांची गडबड असल्याचं त्यांनी दाखवून दिलं. गंभीर बाब म्हणजे मृत मतदारांनी केलेलं मतदान, वडील परप्रांतीय तर मुलगा मराठी, एकाच घरात असंख्य मतदार, अस्तित्वात नसलेल्या पत्त्यावर मतदार हे आणि इतर अनेक गैरप्रकार त्यांनी पुराव्यानिशी मांडलेत. तसंच हे गैरप्रकार टाळण्यासाठी काय खबरदारी घ्यायची याच्याही सूचना त्यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना दिल्या.
सुट्टी कशी झाली?
तर Aditya Thackeray यांनी मतदार याद्यांबाबत काय आरोप केलेले आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. वरळी मतदारसंघामध्ये 19,333 मतदारांची गडबड झाली आहे. लोकसभेवेळी मृत आणि विधानसभेला जिवंत हा देखील प्रकार समोर आलाय. मतदार आणि नातेवाईकांचं नाव एकच आहे. मुलगा मराठी तर वडील परप्रांतीय असं देखील प्रकार समोर आले. मतदाराचा एपिक नंबर नाहीये. दोन मतदारांचा एकच फोटो आहे. मतदार यादीमध्ये 3 भाषांचा वापर करण्यात आलाय. शंभरी पार केलेले मतदार आहेत. छोट्या घरामध्ये 38 मतदार अशी 214 घरं आहेत. दुकानच नाही तरी 48 मतदारांची नोंद आहे. ड्युप्लिकेट, मृत, विना फोटो, विना पत्ता, एकाच पत्त्यावर अनेक मतदार असल्यास तपासा असं त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. मुंबईला अदानिस्तान होण्यापासून वाचवूयात असं आवाहन Aditya Thackeray करण्यात आलंय.
वरळीमध्ये लोकसभेच्या मतदानाच्या यादीमध्ये साधारणपणे 2,52,970 लोक होते. तेच विधानसभेमध्ये किती झाले? 2,63,352. ठीक आहे, आम्ही समजू शकतो काही नैसर्गिक वाढ झाली असेल. आपली लोकसभेची निवडणूक कधी होती? मे महिन्यात. विधानसभेची कधी होती? ऑक्टोबरमध्ये. ह्या 4 महिन्यांमध्ये कदाचित वाढ झाली असेल, कारण आपली जी शेवटची यादी आली होती लोकसभेची ती एप्रिलच्या आसपास होती आणि विधानसभेची ही ऑक्टोबरमध्ये आली होती. मी पाहिलं असेल जी मी ती वाढ बोलत आहे, साधारणपणे वरळी मतदारसंघामध्ये लोकसभेपासून विधानसभेपर्यंत 16,043 लोकांची वाढ झालेली आहे. कदाचित आपणही नोंदवले असतील, काही जेन्युइन मतदार आले असतील, काही नवीन मतदार असतील, काही 18 वर्षाचे झाले असतील. ही वाढ आपण समजू शकतो. आणि डिलीटेड मतदार जे आहेत ते 5,661 आहेत.
पण ही मतदारसंख्या जी वाढली होती त्याच्यात जेव्हा आम्ही अभ्यास करायला लागलो, ज्या खोलावर गेलो की खरोखर एवढे मतदार वाढलेत का, खरोखर एवढे मतदार डिलीट झालेत का, कोण आहेत हे डिलीटेड मतदार, हे वाढलेले मतदार कोण आहेत, हे पाहिल्यानंतर आपल्याला दिसतं साधारणपणे 19,333 मतदार दोन लोकांनी ह्या यादीवर अभ्यास केल्यानंतर पकडलं जात आहेत की हे 19,333 मतदार हे गडबडीतले आहेत.
Zee 24 Taas.